घराची आर्थिक परिस्थिती तशी नसल्यामुळे घरच्यांनी नाही का हॉटेल मॅनेजमेंटला नाही का टाकता हे नाही केलं, ॲडमिशन घेता नाही आलं. मग घरचे म्हणले की माझी जेवढी परिस्थिती मी तेवढंच तुला शिकवू शकतो. मग त्यानंतर घरच्यांच्या म्हणण्यानुसार मी इंजिनिअरिंग केलं. एक 6-7 वर्ष जॉब केलं, पण मला त्याच्यात काय किक भेटत नव्हती.
कोणत्या फील्डमध्ये?
सिव्हिलमध्ये, सिव्हिल लाईनमध्ये. मग मी ठरवलं की आता जॉबला बाय बाय करायचं आणि आपलं एक स्वतःचा business चालू करायचा. मग business चालू करायच्या आधी सर मी पहिलं ॲज अ डिलिव्हरी बॉयचं मी पहिलं जॉब केलं.
किती सालची गोष्ट आहे?
सर, हे आहे 2017, 16-17पासून.
अच्छा.
म्हणजे मला 18मध्ये चालू करायचं होतं म्हणून 16पासून मी डिलिव्हरी बॉयचे जॉब करायला लागलो इव्हिनिंगला पार्ट टाईममध्ये.
बरं.
आणि मी मार्केटचं एक सर्च केलं की लोकांना काय पाहिजे, लोक काय ऑर्डर करतात, लोकांचं काय. मग त्यानुसार मी मार्केटचा अभ्यास केला. मार्केटचा अभ्यास केल्यानंतर मग सर मी पहिले 2018मध्ये मी वडापावचे एक गाडी चालू केली होती.